नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. आज दिनांक 5 ऑगस्ट 2024 सोमवार. बघूयात आजच्या दिवसातील टॉप 10 घडामोडी. नाशिक जिल्ह्यात गेल्या 3 दिवसांपासून मुसळधार पाऊस बरसतोय. नाशिकच्या 7 धरणांमधून सध्या विसर्ग सुरू असल्याने नद्यांना पूर आल्याचे चित्र आहे. त्यातच रविवारी गिरणा नदीच्या पाण्यात मासे पकडायला गेलेले 15 जण अडकल्याची घटना समोर आली आहे. नदीच्या पाणी पातळीत वाढ होत असल्याने 15 जण तब्बल 15 तासाहून अधिक कालावधी उलटूनही नदीपात्रातून अडकले होते. आता या तरुणांना लष्कराच्या हेलिकॉप्टरद्वारे बाहेर काढण्यात आले असून नदीत अडकलेल्यांनी सुटकेचा निश्वास सोडलाय. झूट बोले कौवा काटे काले कौवे से डरियो या एका वाक्यात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्यावर होत असलेल्या आरोपांवर विषय संपवलाय. दरम्यान तत्कालीन महाविकास सरकारला पाडण्यासाठी परमवीर सिंह आणि देवेंद्र फडणवीस यांच्यात डील झाली असल्याचा आरोप माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी केलाय. या आरोपांवर देवेंद्र फडणवीस यांनी गाण्याचे बोल म्हणत प्रत्युत्तर दिले. नाशिक शहरात मुसळधार पाऊस सुरू आहे. यामुळे गोदावरी नदीला पूर आलाय. रामकुंडावरील छोटी मोठी मंदिरे पाण्याखाली गेलेत. दुतोंड्या मारुतीच्या पायापर्यंत पुराचे पाणी आलं असून यंदाच्या पावसाळ्यातला पहिलाच पूर पाहण्यासाठी नाशिककरांनी गर्दी केली. रामकुंड परिसरातील छोट्या मोठ्या दुकानदारांना दुकाने हलवण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. गंगापूर धरण हे 80% भरलं असून त्यामुळे नांदूरसह इतर 5 गावांचा संपर्क तुटला आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारची महत्वाकांक्षी योजना मानल्या जाणाऱ्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या पहिल्या हप्त्याचा मार्ग मोकळा झालाय. लाडकी बहीण योजनेला दिलेलं आव्हान मुंबई उच्च न्यायालयाने फेटाळलं आहे. सरकारच्या धोरणात हस्तक्षेप करण्यास कोर्टाने नकार दिला आहे. त्यामुळे राज्य सरकारला मोठा दिलासा मिळाला असून 14 ऑगस्टला सरकारी तिजोरीतून जाणाऱ्या पहिल्या हप्त्याचा मार्ग मोकळा झाला. विधानसभा निवडणूक तोंडावर येऊन ठेपली आहे. याच पार्श्वभूमीवर मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे ऍक्शन मोडवर आले आहेत. येत्या विधानसभा निवडणुकीत मनसे 225 ते 250 जागा लढवणार असल्याची घोषणा राज ठाकरेंनी केली होती. यानंतर आता मनसेच्या 2 उमेदवारांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात आला आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून मुंबईतील शिवडी विधानसभा मतदारसंघातून मनसेचे नेते बाळा नांदगावकर यांना उमेदवारी दिली जाणार आहे. तर पंढरपुरातील दिलीप धोत्रे यांना विधानसभेची उमेदवारी दिली गेली आहे. राज्यात सध्या मान्सून सक्रिय झाला असून सध्या पावसाचा जोर चांगलाच वाढलाय. कोकण घाटमाथ्यावर जोरधारा सुरू असून मध्य महाराष्ट्रात पावसाने कहर केल्याचं चित्र आहे. मध्य महाराष्ट्रातील अनेक मंदिरं गोदावरी पात्रात बुडाली असून जनजीवन विस्कळीत झालं आहे. दरम्यान पुढील 4 ते 5 दिवस कोकण घाटमाथ्यासह मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात पावसाचा जोर कमी असणार आहे. गेल्या काही दिवसांपासून मुंबईत मुसळधार पाऊस बघायला मिळत आहे. मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या धरण क्षेत्रातही चांगला पाऊस होताना दिसतोय. सतत कोसळणाऱ्या पावसामुळे मुंबईतील अनेक धरणं ओव्हरफ्लो होताना दिसत आहेत. त्यामुळे मुंबईकरांना मोठा दिलासा मिळाला आहे. आता मुंबईकरांसाठी आणखी एक गुड न्यूज समोर आली आहे, ती म्हणजे मुंबईतील पाचवा तलाव देखील ओव्हरफ्लो झाला आहे.
मुंबईतील कोकणच्या चाकरमान्यांचा अत्यंत जिव्हाळ्याचा असलेला गणपती उत्सवासाठी ST महामंडळाने 2 सप्टेंबर ते 7 सप्टेंबर दरम्यान 4300 जादा गाड्या सोडण्याचा निर्णय घेतलाय. व्यक्तिगत आरक्षणाबरोबरच गट आरक्षणामध्ये अमृत ज्येष्ठ नागरिकांना 100% तर ज्येष्ठ नागरिकांना व महिलांना 50% तिकीट दरात सवलत दिली जाते. 2 सप्टेंबर पासून मुंबई, पुणे, पालघर या विभागातील प्रमुख बस स्थानकातून या जादा बसेस सोडण्यात येणार आहे. सोलापूर जिल्ह्यातील विमानसेवा सुरू करण्यात यावी अशी मागणी गेल्या काही दिवसांपासून सातत्याने समोर येते. आता विधानसभा निवडणुकीपूर्वी सोलापूर विमानतळावरून प्रवासी उड्डाण सुरू होणार आहे असं बोललं जात आहे. सोलापूर विमानतळावरून उड्डाणाची तयारी सुरू करण्यात यावी यासाठी नुकतंच सोलापूरच्या होटगी रोड विमानतळाची धावपट्टीच्या बाजूच्या तांत्रिक गोष्टींची चाचणी घेण्यासाठी एक विमान विमानतळावरती उडवण्यात आले होते. या चाचणीचा अहवाल DCG आणि एअरपोर्ट ऑथॉरिटीला सादर केला जाणार आहे. यानंतर प्रवासी विमानसेवा सुरू केली जाणार आहे. बांगलादेशच्या पंतप्रधान शेख हसीना यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला. देशातील अस्थिर परिस्थितीमुळे त्यांनी हा निर्णय घेतल्याचे सांगितले जात आहे. मागच्या काही दिवसांपासून बांगलादेशमध्ये आंदोलन सुरू आहे. या आंदोलनादरम्यान आतापर्यंत 300हून अधिक जणांचा मृत्यू झाला असून दरम्यान या हिंसाचारादरम्यान शेख हसीना यांनी राजीनामा दिला असून आता अंतरिम सरकार देश चालवणार आहे अशी माहिती बांगलादेशच्या लष्कर प्रमुखांनी दिली आहे. दरम्यान राजीनामा दिल्यानंतर पंतप्रधान शेख हसीना यांनी बांगलादेशची राजधानी ढाका सोडली असून त्या भारतात दाखल झाल्या असल्याचे सांगितले जात आहे. या होत्या आजच्या टॉप 10 घडामोडी. बघत रहा मुंबई आउटलुक.